त्या भक्तावर असतं. कारण की कोणी कोणी स्वामी नामामध्ये इतकं गुंतून जातं, कधी कधी इतकं गुंतल्यावर त्याला स्वामी रूप असं दिसू लागतं की ब्रह्मांड नायक जसा माझ्या समोर येऊन बसलेला आहे. कारण की स्वामींची कृपाच तशी. कारण की जेव्हा बसप्पा तेली मंगळवेढ्यामध्ये असताना स्वामी त्याच्यावर प्रसन्न झाले आणि त्याला सोन्याची लडी देऊन स्वामींनी प्रसाद देऊन तिथून निघून गेलेले होते. या बसप्पा तेलीची परिस्थिती आता सुधारलेली होती, पण त्याच्या पत्नीला असं वाटू लागलं होतं की आपला नवरा सर्व पैसे खर्च करून टाकल, सर्व लुटून टाकल, म्हणून जे सोनं होतं स्वामींपासून मिळालेलं तिने एका मडक्यामध्ये ठेवून घरामध्ये पुरून ठेवलं होतं. आणि बसप्पाची पत्नी तिसरं अपत्य जन्माला देत होती आणि त्यावेळेस ती मरण पावली. बसप्पा तेल्याला त्यावेळेस खूप दुःख झालं. परत दारिद्र्याचे दिवस चालू झाले आणि परत मुलांना कसं पोसावं हे त्याच्या डोळ्यापुढं प्रश्न पडू लागला. रोज एकच विचार येऊ लागला की आपण अक्कलकोटला एकदा जावं, स्वामींचं दर्शन घ्यावं. पण स्वामींपर्यंत पोहोचणं ही साधी गोष्ट नसते. महाराज त्याच व्यक्तीला बोलवतात, त्याला स्वामींची इच्छा असते त्याच व्यक्तीला अक्कलकोटला बोलवत असतात. बसप्पा तेली रोज विचार करत असे, आजचं उद्यावर टळत असे का उद्या जाऊ आपण. आणि रोजचे दिवस असे त्याचे चालले होते, मुलं मोठे होत चालले होते. एक आपल्या आयुष्यात आपण कोणती गोष्ट वाईट गोष्ट करायची राहिली तर ती लगेच करतो आणि चांगली गोष्ट राहिली तर उद्यावर ढकलत असतो. एकदा रामायणामधला प्रसंग आहे, रावण शेवटची घटका मोजत होता. त्यावेळेस रामाने आपल्या भावाला लक्ष्मणाला जवळ बोलवलं आणि सांगितलं की रावण मरतोय, तो त्याचा जीव सोडायच्या आत त्याच्याकडे तीन गोष्टी त्या शिकून या. लक्ष्मण रावणाचा मृतदेह पडलेला होता, त्या ठिकाणी लक्ष्मण उभं राहिला डोक्याजवळ आणि हात जोडून रावणापुढे उभा राहिला. रावण एक शब्द बोलू नाही लागला. लक्ष्मणाने खूप वेळ तिथं थांबल्यानंतर परत रामाजवळ आला आणि सांगू लागला, मी तिथं गेलो पण ते रावण महाराज माझ्याशी काहीच बोलत नाहीये. त्यावेळेस रामाने सांगितलं, तुम्हाला जर कोणाजवळ ज्ञान घ्यायचं असेल तर त्याच्या चरणाजवळ बसा, त्याच्या डोक्याजवळ नका बसत जाऊ. कारण की तुम्ही जर गुरुच्या डोक्याजवळ बसला तर तुम्ही त्याची बरोबरी करता, ते ज्ञान तुम्हाला मिळू शकत नाही, ते ज्ञान तुम्हाला गुरुच्या चरणीत मिळू शकतं. परत लक्ष्मण गेला आणि रावणाच्या चरणाजवळ उभा राहू लागला आणि रावणापुढे हात जोडून सांगितलं की माझ्या रामाने, माझ्या भावाने मला तुमच्याजवळ पाठवलं, तुमच्याकडची जी शिकवण आहे ती मला सांगावी. त्यावेळेस रावण सांगू लागला, माझं एक स्वप्न होतं की स्वर्गामध्ये जाण्यासाठी मला पायऱ्या बांधायच्या होत्या, त्या सहज माझ्याकडून शक्य होत्या. पण मी गर्वाच्या भरात होतो का मी सहज काम शक्य करू शकतो, तर मी ते आजचं काम उद्यावर टाळलं. तर आज माझं मरण आलं आणि ते काम माझ्याकडून राहून गेलं. आणि ज्या वेळेस माझ्या बहिणीने सांगितलं सीतेचं हरण कर, ती खूप सुंदर एक राजकुमारी आहे, एक राणी आहे, तिचं हरण कर, तर ते वाईट कार्य मी उद्यावर ढकलायच्या आधी लगेच निघालो आणि सीतेचं हरण केलं आणि आज आज माझी अशी दुर्दशा झालेली आहे. तर याच्यामध्ये आयुष्यामध्ये शिकण्यासारखं एक आहे की वाईट काम असलं ते उद्यावर टाळावं आणि जे चांगलं काम असलं ते लगेच करावं. म्हणजे आयुष्यामध्ये एक शिकवण आहे की आपण जर मनामध्ये वाईट विचार आले तर ते उद्यावर टाळले तर आपल्या भोवती या वाईट गोष्टी कधीच घडत नाही. आपण जर जे चांगलं काम असलं ते लगेच केलं तर त्याला देवाची सुद्धा आशीर्वाद आपल्या पाठीशी उभा राहतो. तसं या बसप्पा तेलीला होतं. हा बसप्पा तेली महाराजांकडे आज जाऊ उद्या जाऊ मनामध्ये विचार चालू होता. असे अठरा ते वीस वर्ष होऊन गेले, तो स्वामींपर्यंत पोहोचू शकला नाही. मुलं मोठी होऊन गेली. आता परिस्थिती खूप बेताची झालेली होती. आता स्वामींकडे गेल्याशिवाय पर्याय नाही. हा बसप्पा तेलीने मनामध्ये निर्धार घेतला आणि अक्कलकोटच्या दिशेने निघाला. आणि एक दाजीबा शास्त्री म्हणून होते, ते कोकणामधून स्वामींची सेवा करण्यासाठी स्वामींजवळ आलेले होते अक्कलकोटला. तर त्यांनी स्वामींची सेवा करावी म्हणून स्वामींना हवा रोज द्यावी आणि स्वामींचे चरण रोज धुवावे आणि ते चरण तीर्थ आपण प्यावं हे त्यांनी संकल्प ठेवलेला होता. रोजची सेवा स्वामींची चालली होती. पण या दाजीबा शास्त्रींची पत्नी होती, त्यांना मुलबाळ नव्हतं, म्हणून ती रोज आपल्या नवऱ्याच्या मागे लागायची. अहो तो स्वामींना सांगा ना की आपल्याला मुलबाळ नाही, आपल्याला मूल तरी होईल. पण दाजीबा शास्त्री स्वामींपुढे कधीच काही बोलत नव्हते. मनामध्ये जी इच्छा होती ते स्वामींना कधीच सांगत नव्हते. फक्त आपली सेवा करायचे आणि पत्नीला खुणवल्यावर दोघं जण निघून जायचे. मग घरी आल्यावर दोघांमध्ये वाद व्हायचे, तुम्ही स्वामींच्या इतकी जवळ असता मग का सांगत नाही? अगं ते स्वामी आपल्या मनातलं सर्व ओळखतात, त्यांची काहीतरी इच्छा असत, त्यांचं काहीतरी नियोजन असत. मी स्वामींजवळ असतो, स्वामींच्या रोजच्या लीला बघतो आणि त्या लीलेमध्ये काहीतरी अर्थ असतो. महाराजांनी ज्या दिवशी ठरवलं त्या दिवशी आपल्याला नक्की मुलबाळ होईल, आपण स्वामींना विचारायचं नाही. पत्नी नाराज झाली आणि हा बसप्पा तेली मंगळवेढ्यावर निघाला आणि काही दिवसामध्ये स्वामींजवळ येऊन पोहोचला.
स्वामी महाराज बसलेले होते वटवृक्षाच्या छायामध्ये ना बसप्पा तेली एका बाजूला येऊन बसला. आपले तिघं मुलं घेऊन सने बसलेला होता. अंगावर कपडे नीट नव्हते, एकदम एकदम भिकाऱ्यासारखी परिस्थिती या बसप्पा तेलीची झालेली होती. आणि सारखा स्वामींकडे बघत होता आणि डोळ्यांमधून अश्रू वाहत होते या बसप्पा तेलीच्या, की स्वामी माझ्याकडे बघतील आणि मला आशीर्वाद देतील. हा मनामध्ये भाव ठेवून तो स्वामींकडे साक्षात बघत होता आणि सर्व भाव आठवत होते की मी इतक्या दिवस स्वामींपासून दूर राहिलो, माझं आयुष्य मी असंच घालवलं, मी स्वामींची सेवा तरी केली असती अक्कलकोटमध्ये. अनेक विचार मनामध्ये येऊ लागले, कारण की भगवंताजवळ भगवंत जर प्राप्त करायचा असेल, जेव्हा आपण नौजवान असतो तेव्हाच भगवंताच्या चरणी गेलं पाहिजे. कारण की आपण देवाला जे फुलं वाहतो ते ताजी फुलं वाहतो, सुकलेले फुलं आपण देवाजवळ ठेवत सुद्धा नाही. जेव्हा आयुष्य सुकून जातं आणि तेव्हा देवाजवळ जाणं हे योग्य नाही, हे बसप्पा तेलीला मनामधून आठवत होतं. तो स्वामींकडे बघत होता आणि एक एक स्वामींसोबत जे क्षण त्यांनी घालवले होते ते त्याला आठवत होते. आणि ही दाजीबा शास्त्रींची पत्नी स्वामींकडे बघू लागली, तिला राहवलं नाही आणि ती स्वामींजवळ गेली आणि रडू लागली, स्वामीचे चरण धरले. महाराज, लग्नात सहा वर्ष झाले स्वामी, मुलाची अपेक्षा करते, एखादं मूल व्हावं स्वामी ही मनापासून इच्छा आहे, तुमची सेवा करते, जर माझ्या पदरामध्ये मला मूल दिलं तुम्ही तर त्याच्यासारखं माझं भाग्य नाही स्वामी महाराज. स्वामी तिच्याकडे पाहता आणि जोरात बोलता, अगं लिंबे तुला मूल पाहिजे. आणि ज्यावेळेस लिंबे बोलल्यावर ती दाजीबा शास्त्रीची पत्नी दचकली. स्वामी लिंबे बोलले आणि इकडे बसप्पा तेली बसलेला होता, त्याला आपल्या पत्नीची आठवण झाली की स्वामींनी लिंबेचं नाव घेतलं आणि ही ब्राह्मण पत्नी दचकली. महाराज म्हणताय लिंबे, आणि त्यावेळेस मागच्या जन्माचा पुनर्जन्म आठवू लागला की तो बसप्पा तेली बसलेला आहे, त्याची मी पत्नी होती. आपल्या पतीकडे बघितलं, त्याची दुरअवस्था तिने बघितली. महाराज बोलू लागले, अगं लिंबे, हे तीन मुलं तुझेच आहे, त्यांना जीव लाव, ते तुझेच बाळ आहे. त्यावेळेस ही दाजीबा शास्त्रीची पत्नी वीस वर्षाची असते आणि ते मुलं सतरा अठरा वर्षाचे असेल आणि त्यांना पाहून तिला मातृत्व जागृत झालं. तिघं मुलांजवळ गेली, तिघं मुलांच्या डोक्यावरून हात फिरवला आणि सर्व आठवू लागलं की लहान मुलं माझी इतकी मोठं झाले. पुनर्जन्म आठवल्यावर बसप्पा तेलीला बोलू लागली, तुमची अशी अवस्था, स्वामी बोलतात, अगं ही अवस्था तू केली म्हणून तुला मुलबाळ होत नाही. तेव्हा ती दाजीबा शास्त्रींची पत्नी स्वामींजवळ आली आणि हात जोडू लागली, स्वामी महाराज मी काय अशी अवस्था केली, माझ्याकडून अशी कोणती चूक झाली स्वामी महाराज की माझ्यामुळे यांची अवस्था झाली? स्वामी सांगू लागले, लिंबे तू जे सोनं लपून ठेवलं त्यामुळे याची आज अवस्था झालेली, ते त्याला परत कर, त्यावेळेस तुला मुलबाळ होईल. लिंबेला सर्व आठवू लागलं. महाराज बोलू लागले, जा मंगळवेढ्यामध्ये जा, या बसप्पा तेल्याच्या घरी जा, जो रंगीत खांब काढून ठेवलेला आहे त्याच्या खाली जे मडकं आहे त्याच्यामध्ये जे तू सोनं ठेवलेले ते त्याला परत कर. लिंबेला आता सर्व आठवू लागलं होतं. अक्कलकोट मधले सर्व स्वामी भक्त हा चमत्कार बघत होते, स्वामींची लीला बघत होते आणि सर्वजण त्या बसप्पा तेल्याबरोबर आणि त्या दाजीबा शास्त्रींबरोबर सर्वजण मंगळवेढ्याकडे निघाले. मंगळवेढ्याला आल्यावर या लिंबेला सर्व आठवू लागलेलं होतं. ती घरात गेल्यावर तिला आपले जुने दिवस आठवू लागले होते, मागचा जन्म आठवू लागला होता आणि तो रंगीत खांब तिला दिसला. तिने तो खांब काढला, जे सोनं ज्या मडक्यामध्ये ठेवलं होतं तिने ते खणलं, ते बाहेर काढलं, बसप्पा तेलेच्या हातामध्ये दिलं. सर्वजण बोलू लागले की अक्कलकोटमध्ये स्वामी महाराजांनी सांगितलं तो चमत्कार ह्या मंगळवेढ्यामध्ये घडलेला आहे. आणि सर्वजण अक्कलकोटला आले, स्वामींपुढे ते मडकं ठेवलं आणि स्वामींनी ते उचललं, बसप्पा तेल्याच्या हातामध्ये दिलं. बसप्पा तेली रडू लागलेला होता. महाराज कोणत्या जन्माचं पुण्य हे आडवं येते स्वामी महाराज, तुमची भेट होती, जेव्हा तुम्ही येतात तेव्हा मला देत जातात स्वामी महाराज, मला कधीच खाली हात पाठवलं नाही स्वामी महाराज. स्वामी महाराज फक्त स्मित असं सुंदर हास्य निर्माण करतात त्या ठिकाणी आणि दाजीबा शास्त्रीच्या पत्नीला बोलवतात आणि महाराज आपल्या जवळचं एक फुल घेतात, तिच्या पदरामध्ये टाकतात, जा तुझी इच्छा पूर्ण होईल. दाजीबा शास्त्री आणि त्यांची पत्नी कोकणामध्ये परत आले आणि त्यांना एक वर्षामध्ये सुंदर अशा बालकाने त्यांच्या घरी जन्म घेतला आणि ते परत स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला आले. महाराज बसलेले होते त्यावेळेस, सुंदर असं दाजीबा शास्त्रींचं बाळ होतं. दोघं नवरा बायको स्वामी समोर आले आणि ते बाळ स्वामींच्या चरणांजवळ ठेवलं. स्वामींची कृपा झालेली होती या जोडप्यावर. दोघांनी स्वामींपुढे हात जोडले होते. महाराज आज तुमचा कृपा आशीर्वाद आहे. महाराज म्हणतात, जे भक्त आम्हाला प्रिय असतात त्यांना आम्ही बोलून घेत असतो आणि त्यांच्या मनातली इच्छा ही आम्ही ओळखत असतो. अरे त्या बसप्पा तेल्याला आम्हीच बोलवलो इथे, त्याच्या मनामध्ये इच्छा प्रकट केली अक्कलकोटला ये. तो वीस वर्षापासून आमच्यापर्यंत पोहोचण्यापर्यंत प्रयत्न करत होता, पण आम्ही त्याला येऊ दिलं नाही. का? तर आम्ही तुझ्यासाठी थांबलो. आता तुझी इच्छा पूर्ण झालेली आहे.
तू सतत अक्कलकोटला येत जा, आमची सेवा कर, आमचं नामस्मरण कर. दाजीबा शास्त्री स्वामींपुढे हात जोडून उभे राहिले होते. त्यांच्या पत्नीच्या डोळ्यामध्ये अश्रू आता जमा झालेले होते. त्यांची जी गोष्ट शक्य नव्हती मुलबाळाची, ती स्वामींनी शक्य केलेली होती. स्वामींनी जे वचन दिलं होतं ते परिपूर्ण झालेलं होतं. दोघांनी स्वामींच्या चरणांवर आपलं मस्तक ठेवलं आणि स्वामींनी एकच आशीर्वाद दिला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. ही स्वामी इच्छा आहे. कारण की स्वामींनी ज्या लीला रचलेल्या अक्कलकोटमध्ये, त्या लीलेचं महत्व असं आहे. कारण की सुंदराबाई ही सोलापूरमध्ये असताना स्वामींनी तिला उभीच बोलून घेतलं नव्हतं, कारण तिच्या मा-